ह्या पद्धतीने शेवगा तुम्ही कधी बनवलाय का? तर चला नक्कीच आज पहा मग ही रेसिपी. दरवेळेस तर वेगळा करतात, पण ह्या वेळेस मी करणार आहे तुरीच्या डाळीमध्ये शेवगा. तर चला, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती छान निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, कुकरला टाकलेली आहे. तर आता कुकरमध्ये पाणी टाकत आहे. आपलं जेवढं शिजायला लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे, एक तांब्या पाणी. आता त्यात टाकणार आहे शेवग्याच्या शेंगा. दोन शेंगा होत्या त्याच चिरून घेतलेल्या आहेत. आता त्यात टाकलेला आहे एक मोठा टॅमॅटो आणि कांदा टाकलेला आहे चिरून. हे सगळं साहित्य आधीच चिरून ठेवलेलं होतं. अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे, अर्धा चमचा हळद, हा टाकलेला आहे कांदा लसूण मसाला तीन चमचे टाकलेला आहे, चवीनुसार मीठ. अशी भाजी बनवून बघा, खूप छान लागते तुरीच्या डाळीमध्ये. थोडीशी जास्त लाई शिजवायची, थोडी कमी शिजवायची डाळ आणि शेंगा टाकायच्यामध्ये खूप छान लागते. दरवेळेस वेगळं एकच एकच खाऊन कंटाळा येतो आपल्याला, थोडंसं वेगळं बनवलं ना त्याची टेस्ट पण छान लागते. आणि अर्धी कोर भाकर माणूस जास्त खाल्ल्या जातं ना, ज्यांना आवडत नाही ते पण खातील अशी. ह्या पद्धतीने बनवून पहा तुम्ही, खूप छान लागते. व वरणासारखंच म्हणा, पण वरण जास्त शिजवलं जातं, हे थोडंसं कमी डाळ शिजवायची आणि जशी पातळ घट्ट जशी लागेल तशी आपण हे करू शकतो. शेवगा असाही स सर्वांसाठी चांगला असतो खायला, मुलांना वगैरे सगळ्यांसाठी. दरवेळेस तर प्रत्येकजण उकडूनच करतो, उकडून सुकी भाजी, रस्सा भाजी, पण ह्या पद्धतीने केल्यानं तर छान लागते, जरा वेगळं काहीतरी टेस्ट. झालेला आहे कुकर शिजवून. आता गॅसवर ठेवलेली आहे कढई, दोन चम्मच तेल टाकलेलं आहे त्यात. तेल तापलेलं आहे मस्त, जिरं मोहरी टाकलेली आहे, ती पण छान फुटलेली आहे. आता त्यात टाकलेलं आहे लसूण, फक्त लसूण. चला तर मग हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला सबस्क्राईब करा, लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण अशी भाजी बनवून पहा शेवग्याच्या शेंगाची तुरीच्या डाळीची. थोडंसं खोबरं भाजून ठेवलेलं तर वाटून ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मस्त आपली झालेली आहे शेवग्याची भाजी तयार. मी भात बनवला आहे, त्यामुळे भातासोबत थोडी पातळच लागते ना, त्यासाठी भात पोळी पोळीसोबत म्हटलं ना थोडीशी घट्टच लागते. बघा खूप छान झालेली आहे. थोडंसं शिजू दिलं म्हणजे ह्याच्यातलं पाणी आटलेलं आहे. नंतर चला आजची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक.